तर शोलेमध्ये दोन मराठी पात्र होते, मराठी कॅरेक्टर होते, मराठी लोक होती, ती कोण आहेत?
कालिया.
नाव?
आता विजू खोटे.
बरोबर. आणि अजून एक फेमस आहेत जरा.
आणि विजू खोटे होता आणि
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हा, सचिन तेंडुलकर. आपले सचिन अ, अ, पिळगावकर.
तर तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या sholay चित्रपटाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. गेल्या तीन पिढ्यांपासून शोलेच्या प्रत्येक सीन्सपासून ते डायलॉग्सपर्यंत सर्वांना तोंडपाठ आहेत. तर शोलेच्या पन्नासाव्या वर्षाच्या निमित्ताने आम्ही रसिका प्रेक्षकांसोबत आणि आमच्या आजूबाजूला हिंडणाऱ्या लोकांसोबत एक छोटासा गेम खेळणार आहोत. तर ये तीन आदमी, श्रेया, साक्षी आणि सागर, कलाकृती मीडियाच्या खास एपिसोडमध्ये तुमचं स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
मी कलाकृती मीडियाकडून आहे. तर ॲक्च्युली sholay चित्रपटाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत, तर त्या निमित्ताने आम्ही एक सेगमेंट छोटासा ठेवला आहे. म्हणजे आम्ही तुम्हाला तीन प्रश्न विचारू रँडम असे शोलेबद्दल. तर त्या तीन प्रश्नाची तुम्हाला बरोबर उत्तर द्यायची आणि जर तुम्ही बरोबर उत्तर दिली तर आमच्याकडे छोटासा गिफ्ट आहे तुम्हाला. तर माझा पहिला प्रश्न आहे, सचिन पिळगावकर यांच्या वडिलांची भूमिका ज्यांनी केली शोलेमध्ये, त्या ॲक्टरचं नाव काय?
ए के हंगल.
ठीक आहे, बरोबर बरोबर उत्तर आहे. पहिलं उत्तर बरोबर आहे. शोलेचा एखादा आवडता डायलॉग तुमचा कोणता? sholay स्टाईलमध्ये.
sholay स्टाईल मध्ये? Oh my God, oh my God, कितने आदमी थे.
sholay या चित्रपटात दोन मराठी कलाकार होते, त्या मराठी कलाकारांची नावं काय आहेत?
सचिन पिळगावकर आणि अशोक सराफ.
<laughs> अरे वा, अजूनही हिच्या लक्षात आहे तर. <laughs> खरं आहे, खरं आहे हिचं म्हणणं.
तर तुम्ही पहिल्यांदा sholay कधी पाहिला?
आता मला साल नाही आठवण, मिनरवाला लागला होता ना पहिल्यांदा, तेव्हाच बघितला, साधारण ऐंशी साल वगैरे असेल.
नाही, बरोबर ऐंशी, कारण की sholay पाच वर्ष पाच वर्ष चालू होता थिएटरमध्ये. बरोबर बरोबर.
मला सांगा की शोलेमध्ये जो जेलर दाखवलेला तर तो कोणत्या जमान्यातला होता, कुठल्या जमान्यातला होता?
ब्रिटिश जमान्यातला.
मला फक्त एक आवडता डायलॉग शोलेचा तुम्ही बोला.
अरे ओ कालिया, कितने आदमी थे?
क्या समझ कर आए थे कि सरदार बहुत खुश होगा, शाबाशी देगा क्यों?
तुम्ही सांगा की sholay या चित्रपटात धन्नो हे कॅरेक्टर कोणाचं आहे?
हेमा मालिनी.
क्या कभी टांगा नहीं देखा पहले?
अजून एक चान्स देते, हेमा मालिनीच्या कॅरेक्टरचं नाव सांगा.
नाही, बसंती होतं.
बरोबर. आणि
एक घोडीचं नाव होतं.
अं, दुसरा प्रश्न माझा असा आहे, जय वीरू जो टॉस करतात त्या टॉसच्या दोन्ही बाजूला काय असतं?
अं, पंचम जॉर्जचं चित्र आहे.
हा, पण हेड्स की टेल्स?
हेड्स.
हेड्स, बरोबर बरोबर उत्तर. दुसरं बरोबर. आता तिसरा प्रश्न आहे, ये दोस्ती हम नहीं तोडेंगे हे गाणं कोणी गायलंय?
किशोर कुमार.
बरोबर. मध्ये एखादं आवडतं पात्र कोणतं तुमचं? तुम्हाला कोण आवडलं जास्त?
आपला
मला नाही, असं ओव्हरऑल कोण आवडलं तुम्हाला?
कॉमेडीमध्ये की याच्यामध्ये?
सांबा. सांबा.
सांबा आवडला.
हा.
अरे ओ सांबा.
का सांबा काय?
पट्टा घेऊन बसला होता तो.
वाट आहे त्याच्या वेगळीच.
अ, शोलेमध्ये जय वीरू जे टॉस करतात, तो आयकॉनिक सीन आहे, जय वीरू टॉस करतात जे नाणं, त्याच्या दोन्ही बाजूला सेमच चिन्ह असतं.
हेड. हेड.
बरोबर आहे.
शोलेमध्ये धन्नो कोणाचं नाव होतं?
धन्नू घोड्याचं नाव होतं.
बरोबर बरोबर.
तर शोलेमध्ये दोन मराठी पात्र होते, मराठी कॅरेक्टर होते, मराठी लोक होती, ती कोण आहेत?
काल्या.
नाव?
आता विजू खोटे.
बरोबर. आणि अजून एक फेमस आहेत जरा.
आणि हा, सचिन तेंडुलकर, आपले सचिन अ, अ, पिळगावकर.
बरोबर बरोबर.
शोलेमध्ये दोन मराठी कलाकार होते, तर त्यांची नावं तुम्हाला माहिती आहेत?
सचिन पिळगावकर.
बरोबर.
विजू खोटे.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
बरोबर.
जेव्हा ठाकूर राधाला पहिल्यांदा भेटतात तेव्हा कोणता सण असतो?
होली.
बरोबर बरोबर. तिन्ही प्रश्न तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर दिले सर. अभिनंदन तुमचं, सगळ्यांचं अभिनंदन. आणि आमच्याकडून एक छोटंसं गिफ्ट तुम्हाला.
या लोकांशी बोलून खरंच खूप मज्जा आली आणि हे बघून इतकंच कळलं की शोलेला पन्नास वर्ष पूर्ण झाली तरी अजूनही तो प्रेक्षकांच्या तसाच लक्षात आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या शोलेच्या काही आठवणी असतील तर त्याही कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.